पण ही अंमलबजावणी लातूर महापालिका करतच नाही.
हम्म.
हाच मुद्दा नाही की हाच शासन निर्णय किंवा हाच आदेश म्हणून नव्हे, तर लातूर महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने उच्च न्यायालयाचे किंवा शासन निर्णयाचे कुठलीच अंमलबजावणी होत नाही.
नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण लातूर शहरात आहोत आणि लातूर शहरातील नामवंत वकील ॲडव्होकेट सूरज साळुंके सर आपल्यासोबत आहेत आणि आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर आज चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की महापालिकेने काही नियमबाह्य काम केले आणि त्या नियमबाह्य कामाच्या विरोधामध्ये सरांनी एक पी आय एल दाखल केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत आणि आपण आमच्या दर्शक मित्रांना या विशेष जे आपण पी आय एल दाखल केली आहे त्याबद्दल अवगत करण्यासाठी आपण ही मुलाखत घेतोय. तर आपण आमच्या दर्शक मित्रांना सांगा का हा विषय काय आहे, थोडंसं सविस्तर सांगा.
नेमका हा विषय असा आहे की साताऱ्याच्या स्वराज्य फाउंडेशन, जी की सोशल काम करणारी एक संस्था आहे, त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक दोन हजार दहा मध्ये पी I L दाखल केली.
अच्छा,
ती पी I L दाखल केलेली होती की राज्यभरामध्ये ज्या पद्धतीने इलिगल होर्डिंग्स, बॅनर, युनिपोल किंवा पोस्टर लावून विद्रुपीकरण असेल किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास त्याच्यामुळे धोका निर्माण होतोय, ह्या गोष्टी त्यांनी त्या पी I L मध्ये कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊन राज्य शासनाच्या विरुद्ध त्याबाबत काहीतरी कायदा करण्यासंदर्भाने त्यांनी मागणी केलेली होती.
बर,
उच्च न्यायालयाने त्यांच्या पी I ची दखल घेऊन राज्य शासनाला त्या संबंधाने निर्देश सुद्धा दिले होते आणि राज्य शासनाने त्या उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या अनुषंगाने आपल्याकडे पूर्ण राज्यभरामध्ये महानगरपालिका, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील किंवा ग्रामपंचायत स्तरावर देखील होर्डिंग्स, बॅनर किंवा युनिपोल, जाहिरातीचे पोस्टर्स वगैरे इत्यादी जे दाखल करण्यासंदर्भाचे मार्गदर्शक तत्व आहेत, त्याच्या अनुषंगाने जून दोन हजार तेवीस मध्ये एक शासन निर्णय प्रसिद्ध केला, पारित करून त्याच्यामध्ये त्यांनी की होर्डिंग्स किंवा जे काय बॅनर, युनिपोल्स असतील हे कोणत्या नियमाने नियमाच्या अनुषंगाने किंवा कुठल्या ठिकाणी किंवा कशा पद्धतीने हे उभे करायचे किंवा त्याच्या अनुषंगाने काय त्याच्यावर त्याचं शुल्क आकारणी कशी करायची किंवा त्याचं एक ग्रीव्हियन्स सेल जी आहे की बाबा एखाद्याच्या होर्डिंगच्या ठिकाणी किंवा एखाद्या पोस्टर बॅनरमुळे जर कुठं काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल किंवा नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने तो एक जवळपास पन्नास पानाचा एक जी आर राज्य शासनाने पारित केलेला आहे.
अच्छा, ओके, हम्म हम्म पारित केला. हो हो पन्नास पाने.
आणि त्याच अनुषंगाने आम्ही ज्या वेळेला लातूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी दुभाजकाच्या आतमध्ये युनिपोलची उभारणी सुरू झालेली होती, त्यावेळेला आम्ही सदरचे युनिपोलचा आकारमान लक्षात घेऊन आणि त्यांचं फाउंडेशनचं काम असेल किंवा त्यांचे ते उभा करण्याची पद्धत पाहता आम्ही त्याची थोडीशी सखोल माहिती महापालिकेच्या मालमत्ता विभागात घेतलेली होती.
बरोबर.
त्याच्या आम्ही कागदपत्राचे अवलोकन केले असता आमच्या स्पष्ट निदर्शनास आले की सदर संपूर्ण जी निविदा प्रक्रिया आहे किंवा ते उभारणीचं काम आहे हे सगळंच अनधिकृत आणि त्या शासनाच्या निर्णय शासन निर्णयाच्या आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या विसंगत असं हे सर्व सुरू आहे. त्यामुळं आम्ही त्याच्या विरुद्ध प्रशासनाकडे, राज्याच्या मुख्य सचिवाकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही निवेदनाद्वारे सदरचे जे बेकायदेशीर काम सुरू आहे ते काम थांबवून शासन निर्णयाप्रमाणे आणि उच्च न्यायालयाच्या पी एल क्रमांक एकशे पंचावन्न अब्लिक दोन हजार दहा मधील मार्गदर्शक तत्वानुसार ते काम करण्याबाबतचे निर्देश देण्याबाबत आणि तिथंच त्या पद्धतीने करून घेण्याबाबत विनंती केलेली होती. पण लातूर महानगरपालिकेच्या प्रशासनानं त्या निवेदनाची कसल्याही स्वरूपाची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव त्या <clears throat> निवेदनाच्या अनुषंगाने आणि लातूर शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या पद्धतीने ही बेकायदा युनिपोल्स उभे केले जाऊ लागलेत किंवा केलेले आहेत त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या बाबत निर्देश देण्याकरिता आम्ही उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे माझे मित्र आशिष शिवाजीराव कोकाटे यांच्या मार्फत आम्ही पी I L दाखल केलेली आहे.
अच्छा.
सदर पी I L मध्ये आमचे पी I L मान्य करून घेऊन उच्च न्यायालयाने महापालिका प्रशासन असेल, राज्य शासन असेल किंवा जिल्हाधिकारी असतील यांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्या संदर्भाने शपथपत्र दाखल करण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. तर याच्या जवळपास सदर पी I एलच्या प्रकरणामध्ये महापालिका व राज्य प्रशासनाने त्यांचे शपथपत्र दाखल केले असून सदरचे पी I L आता अंतिम सुनावणीच्या टप्प्यावर आलेली आहे. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याच्यामध्ये अंतिम सुनावणी होऊन जे काही निर्देश पारित करेल आणि ते निर्देश आम्ही नागरिकांच्या, सर्वसामान्यांच्या किंवा प्रशासकीय जी काही व्यवस्था आहे किंवा शासन निर्णय आहे किंवा उच्च न्यायालयाने यापूर्वी एकशे पंचावन्न अब्लिक दोन हजार दहा पी I L मध्ये जे निर्देश दिलेत मार्गदर्शक तत्व पारित करून ते त्याच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत जे काय आदेशित केलेले आहे त्याची अंमलबजावणी करण्याकामी उच्च न्यायालय आदेश दिला अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
अच्छा. दर्शक मित्रांनो, वकील साहेबांनी आपल्याला सांगितलंय पी I L दाखल केलेली आहे. पन्नास पानाचा जी आर असताना सुद्धा त्याचं म्हणावं तसं अभ्यास न करता असं म्हणता येईल आपल्याला त्यांनी काम केलेलं आहे. सरांची पी I L Aurangabad खंडपीठामध्ये दाखल आहे. सर, आता म्हणजे त्यात पी I L मध्ये काय म्हटलंय थोडंसं सविस्तर सांगा आम्हाला.
पी I L मध्ये आम्ही ज्या वेळेला ह्या युनिपोल जो की उभारला गेला बेकायदेशीरपणे, त्याच्यामध्ये त्याची निविदा प्रक्रिया कशी झाली, त्याच्यानंतर आम्ही ती निविदा प्रक्रिया कशा पद्धतीने राबवणं अपेक्षित होतं, किंवा त्यांनी जे शासनाचा जो मी म्हणलो पन्नास पानाचा जो निर्णय आहे किंवा जी आर आहे त्याच्यामध्ये काय मार्गदर्शक तत्व दिले, त्याचं काय त्यांनी व्हायोलेशन केलं, ह्या सगळ्या संदर्भाने आम्ही ती पी I L दाखल केली.
आपण हो.
तुम्हाला जर उदाहरणार्थ दाखल सांगायचं झालं तर ही जी युनिपोल उभारलेली आहे मुळात ह्याची निविदा प्रक्रिया संशयास्पद आहे.
हा.
म्हणजे महाराष्ट्राच्या पूर्ण महानगरपालिकेच्या निविदा प्रक्रियेचं जर अवलोकन केलं तर लातूर महानगरपालिकेमध्ये वेगळाच लातूर पॅटर्न निविदेचा सुरू आहे सध्या.
अच्छा.
त्याच्या वेळोवेळी मी तुम्हाला म्हणजे पत्रकारांना असेल किंवा नागरिकांना असेल त्याबाबत अवगत सुद्धा देखील केलेला आहे.
हो हो.
तर ही युनिपोलची जर आपण निविदा प्रक्रिया बघितली तर ह्या निविदेच्या मध्ये ते युनिपोल बसवायचेच कुठं, त्याचे ठिकाण काय, त्याचे परत मला तुम्हाला सांगतो की ती जी युनिपोल बसवायची किंवा त्याचं आकारमान काय, त्याचं जी आकारमान साईज आहे किती बाय कितीचे बसवायची आहे, किंवा त्याचा रस्त्याच्या कडेला बसवून त्याचं नागरिकांचं वाहनधारकांचं असेल ते लक्ष विचलित होऊ नये ह्या दृष्टिकोनातून त्याचा विचार करून त्या रस्त्याच्या कडेला बसवणं अपेक्षित आहे.
साईज,
पण त्याच मुख्य जे त्याच्यातला नियम आहे त्यालाच हरताळ फासायचं काम ह्या निविदाधारक असतील किंवा मनपा प्रशासनाच्या लोकांनी केलेलं आहे की त्या निविदेमध्ये कुठंच आकारमान
मेन्शन
मेन्शन केलेलं नाही किंवा नमूद केलेलं आहे, किंवा सव्वीस ठिकाणी किंवा सत्तावीस ठिकाणी काहीतरी ते युनिपोल उभारण्याबाबतचं ते निविदा प्रसिद्ध केलेली आहे, पण ती सव्वीस ठिकाणं कुठली ही सुद्धा त्या निविदेमध्ये नमूद केलेलं नाही. म्हणजे त्याच्यानंतर असेल की बाबा की ती जी दुभाजकामध्ये बसवायची तरतूद आहे का ही सुद्धा अवलोकन त्या जी आरच्या मध्ये मनपा प्रशासनाने केलेलं नाही. आपण जर जो जी आर पाहिला, आता माझ्याकडे जी आर आहे, तो जी आर जर आपण पाहिला तर त्या जी आर मध्ये कुठंच नमूद केलेलं नाही की ही निविदा किंवा हा युनिपोल रस्त्याच्या दुभाजकामध्ये बसवण्यासाठी शासन परवानगी देत आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही नगरपालिका किंवा महापालिकेच्या हद्दीमध्ये आपण गेला तर आपल्याला कुठेही रस्त्याच्या दुभा दुभाजकामध्ये एवढा अवाढव्य आकारमान असलेला युनिपोल किंवा hording बॅनर तुम्हाला दिसणार नाही.
युनिपोल
आणि याच्या मागे पार्श्वभूमी आहे, पुण्याला रेल्वे विभागाच्या ज्या मैदानामध्ये hording बसवलं, रस्त्याच्या कडेला बसवलं, त्याचं नियमानं बसवलेलं नव्हतं, त्यामुळे ते पडून तिथे दोन लोकांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर आपल्याला मुंबईची आता जो मागच्या वर्षापूर्वीचे आपण जर पाहिलं तर त्याच्या खाली किती पडून किती तर लोक मारली गेली.
हो.
म्हणजे यावाना लातूर शहरामध्ये सुद्धा आंबेडकर चौक परिसरामध्ये जो अर्धवट स्वरूपाचा जो पिलर त्या युनिपोल बसवण्यासाठी उभा केला त्याला धडकून एक महिनाभराखाली एक युवक मारला गेला, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली नाही.
एक
म्हणजे ज्या वेळेला हे युनिपोल बसवण्याचं काम सुरू आहे किंवा ही युनिपोल सगळे ह्यांनी बसवू लागले, त्याच्या बसवण्याच्या करिता एकतर मुळात युनिपोल कायदेशीर तरतुदीत बसतच नाही, त्याच्या विपरीत सुद्धा बसवत असताना ह्यांनी कुठलीच काळजी घेतली गेली नाही किंवा घेत नाही. त्याच्या फाउंडेशनचे आपण जर मनपाची निविदा बघितली किंवा त्याच्यातला करारनामा किंवा त्यांनी मनपाने त्यांना दिलेले जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते पाहिले तर त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की आठ बाय आठचा पिलर फाउंडेशन असणं अपेक्षित आहे.
बर
जर आपण त्या पिलरची पाहणी केली तर स्पष्ट दिसून येतंय की ते आठ बाय आठ तर सोडून ते चार बाय चार सुद्धा नाही. म्हणजे उद्या शंभर ते दीडशे किमी किलोमीटर प्रतिवेगाने जर एक वार वादळ आलं तर शंभर टक्के ती कुणाच्या तर अंगावर पडून त्याचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
किती अवघड आहे.
मग एवढा सगळा गलथान कारभार महापालिका प्रशासन का करतंय, कुणाच्या दबावाखाली करतंय, ही सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना कळणं अपेक्षित आहे. की एखाद्या ठिकाणी एखादी कृती करताना, गोष्ट करताना शासन निर्णय असेल किंवा त्याच्या संबंधीचा अधिनियम असेल, या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करून ते युनिपोल hording किंवा कुठलंही काम करणं अपेक्षित आहे. पण लातूर महापालिकेचं प्रशासन असं कुठल्याच गोष्टी आजवर करताना दिसून येत नाही. आणि याच्या पलीकडे जर आपण त्याचं निविदा बघितली किंवा त्यांचा करारनामा बघितला तर यांच्या दोघांमध्ये जर काही वाद उपस्थित झाला तर त्याचं निरसन करण्याचे कार्यक्षेत्र न्यायालयीन कार्यक्षेत्र पुणे नमूद करण्यात आलेले आहे. जर जी ही कंपनी जर लातूर येथील असेल, लातूर महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय लातूर महा लातूर शहराच्या हद्दीत असेल, तर याचं कार्यक्षेत्र किंवा याचं न्यायालयीन वाद उपस्थित झाल्यावर यांचा वादाचं निरसन पुणे येथे करण्याबाबत पुणे जिल्हा न्यायालयात करण्याबाबत कुठेतरी ताळमेळ लागतो का?
शहर आहे, लागत नाही.
म्हणजे ह्या अशा अनेक गोष्टी ह्या बेकायदेशीर युनिपोल उभारणीमध्ये झालेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने त्या सगळ्या उभ बेकायदेशीररित्या उभं झालेल्या गोष्टी किंवा घडलेल्या गोष्टी ह्या सगळ्याला प्रतिबंध करता यावा आणि ज्यांनी कुणी ह्या घडवल्या यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी या उद्देशाने आम्ही ती पी I L उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे.
दर्शक मित्रांनो, महापालिकेचा गलथान कारभार हे सरांच्या बोलण्यावरून आता आपल्याला दिसत आहे आणि त्यांनी एक हास्यास्पद जे आत्ताचं शेवटचं करारनाम्यातलं वाक्य सांगितलं की महापालिका लातूर शहरात आहे, करार करणारा जो समोरचा व्यक्ती आहे तो सुद्धा लातूर शहरातलाच आहे आणि त्याचं जर काही वाद उद्भवले तर ते पुणे कोर्टात असं त्याच्यात नमूद केलेलं आहे. त्याचं काय कारण आहे हे आम्हाला प्रशासनानं स्पष्ट करावं असं सूरज सरांचं म्हणणं आहे. आणि आता आपण शेवटाकडे येतोय. सर, आता आपण महापालिका प्रशासन किंवा महाराष्ट्र शासन यांच्याकडून आपण काय इच्छा व्यक्त करताय दोन मिनिटांमध्ये आपण सांगा.
महाराष्ट्र राज्य शासन प्रशासन असेल किंवा महापालिका असेल किंवा जिल्हाधिकारी असेल, यांची संयुक्त जबाबदारी आहे की उच्च न्यायालयाने निर्देश दिलेले असतील किंवा आदेश दिलेले असतील किंवा मंत्रिमंडळाच्या मंजुरीने एखादा शासन निर्णय पारित करण्यात आलेला असेल त्या कुठल्याही गोष्टी किंवा युनिपोल असेल, जाहिरात आता मी सांगितल्याप्रमाणे पारित केली की प्रशासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असेल किंवा प्रशासकीय व्यवस्था असेल, यांचं काम आहे की ते शासन निर्णय ते न्यायालयाच्या आदेशाची शंभर टक्के सक्तीने अंमलबजावणी करणे.
येस,
पण ही अंमलबजावणी लातूर महापालिका करतच नाही. हाच मुद्दा नाही की हाच शासन निर्णय किंवा हाच आदेश म्हणून नव्हे, तर लातूर महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने उच्च न्यायालयाचे किंवा शासन निर्णयाचे कुठलीच अंमलबजावणी होत नाही. ही अंमलबजावणी तात्काळ व्हावी आणि त्या अनुषंगाने नागरिकांना सुरक्षित आणि फेवर सुरक्षित आणि इतर ज्या काही सुविधा आहेत त्या मिळाव्यात, त्यांच्या जीविताचा धोका कमी व्हावा आणि त्यांना चांगल्या सुविधा लातूर महापालिकेच्या वतीने मिळाव्यात, एवढीच अपेक्षा आमची आहे.
द्यावे. सरांनी माफक अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि सरांनी आपल्याला यासाठी मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद सर.